बीडचे पालकमंत्री सन्माननीय उपमुख्यमंत्री अजित दादा म्हणताय ही कल्पना आहे, अभिनंदन. आणि अजित दादा धनंजय मुंडेंना म्हणतायत, भेऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. यालाच म्हणतात पडद्या मागचं राजकारण. वाल्मिक, काही काळजी नाही, आता मी पण सुटणार आणि तुम्ही पण सुटणार, कारण बीडचे पालकमंत्री पद अरे फक्त एक वर्षाच्या आत मलाच मिळणार. तुझा भाऊ.
जानी, मैं राजकुमार बोल रहा हूं, तो जानी ध्यान से सुनो, जहां आग होती है वहां तो धुआं जरूर निकलता है. हा, तर मी तेच बोलतोय निळू फुल्या तुम्हाला, बघत राहा पडद्यामागचं राजकारण.
Ratnakar Ausekar YouTube channel सादर करीत आहे पडद्यामागचं राजकारण, पडद्यामागचं राजकारण, पडद्यामागचं राजकारण. Ratnakar Ausekar आवाजांचा बादशाह सादर करीत आहे. Ratnakar Ausekar YouTube channel मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. नमस्कार मित्रांनो, मी Ratnakar Ausekar YouTube चॅनलला देत असलेल्या प्रतिसादाबद्दल पुन्हा एकदा सर्वांचे आभार. मित्रांनो, लवकरच आपण आज उद्या पंचवीस हजार सबस्क्रायबरला जात आहोत तुमच्या आशीर्वादामुळं, त्यामुळे तुम्हाला धन्यवाद. मित्रांनो, बीडचे पालकमंत्री झाले अजित दादा. खूप छान गोष्ट झाली, अजित दादा पालकमंत्री झाले. सुरेश धसांची इच्छा पूर्ण झाली, संदीप क्षीरसागरची इच्छा पूर्ण झाली, सोळंकीची इच्छा पूर्ण झाली, सगळ्या आमदारांची इच्छा पूर्ण झाली. अजित दादा एकदाचे पालकमंत्री बीडचे झाले. छान झालं. त्याच्यातली गंमत तुम्हाला माहिती का मित्रांनो? धनंजय मुंडे एक वर्षाच्या आत त्या ठिकाणी पुन्हा पालकमंत्री होणार असा माझा अंदाज आहे. कारण अजितदादा दोन ठिकाणचे पालकमंत्री आहेत, पुणे आणि बीड. पुणे तर हा त्यांचा बालेकिल्ला आहे, ते तर त्यांचं राखीव आहे, पुण्यातून अजितदादाच पालकमंत्री. पण बीड हे त्यांनी एक्स्ट्रा ठेवलेलं आहे की ज्या वेळेस धनंजय मुंडेंची या सर्व प्रकरणातून अगदी एक है तो सेफ आहे, एक है तो सेफ आहे, ज्यावेळेस सेफपणे अदगत अगदी अद्दर कमळाच्या फुलामध्ये धनंजय मुंडेंना बसून ज्यावेळेस ते निष्कलंक निर्दोषपणे सिद्ध करतील आणि की धनंजय मुंडे सारखा चारित्र्य संपन्न, धनंजय मुंडेंसारखा एक लोकाभूक आणि लोक धनंजय मुंडे सारखा एक सज्जन माणूस या जगात कोणी नाही ज्या त्यांची प्रतिमा निर्माण होईल आणि ती जास्तीत जास्त पाच सहा महिन्यात एक वर्षाच्या तयार होणार आहे. आणि मित्रांनो लक्षात ठेवा, फक्त धनंजय मुंडेंना कानामध्ये अजितदादांनी सांगितले की थोडं दम धरा, थोडी कळ काढा, थोडे दिवस मला सांभाळू द्या, तुम्ही काही काळजी करू नका. आणि शेवट कसं आहे, धनंजय मुंडेच पालकमंत्री असल्यासारखं करणार आहेत हे लक्षात ठेवा. कारण <clears throat> Dhananjay मुंडेंच्या शब्दाच्या पुढे अजितदादा जात नाहीत, कारण अजितदादांना ओबीसी धरून ठेवायचा आहे. अजितदादांनी भुजबळाला दुखवलंय, आता मुंडेंना दुखवून त्यांना चालणार नाही, कारण अजितदादांना लॉंग लाईफ राजकारण करायचं आहे. अजितदादा सत्तेशिवाय जगू शकत नाहीत असं एक सर्वसाधारण महाराष्ट्रातल्या लोकांचं मत आहे. सरकार कुणाचं येऊ, मुख्यमंत्री कुणी येऊ, उपमुख्यमंत्री अजित दादा, एकच वादा. आता त्यांनी वादा केलेला आहे. धनंजय मुंडे तुम्ही काही काळजी करू नका, थोडे दिवस मला सांभाळू द्या आणि नंतर लवकरच <clears throat> वाल्मिक कराडला पण आज बाहेर निघाले. धनंजय मुंडे कोणतेही आरोप नाही हे सिद्ध झालं, धनंजय मुंडेचा कोणता ह्याच्यात रोल नाही हे सिद्ध झालं, कारण अजून कोणी नाव घेतलेलं नाही मित्रांनो. एक गोष्ट लक्षात ठेवा, अजून कोणत्याही आरोपीनं नाव घेतलेलं नाही धनंजय मुंडेचं. वाल्मिक कराड खंडणीमध्ये आहे आणि त्याचा सुद्धा अजून कुठे धागाधोरा लागत नाहीये, म्हणजे अजून सुद्धा कितपत ते दोषी आहेत हे करार सिद्ध होत नाही. आणि म्हणून <clears throat> एक असा अंदाज चालू झालेला आहे की धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड हे अलगदपणे या सर्व हत्येच्या प्रकरणातून तीनशे दोन मधून तीनशे दोन मध्ये धनंजय मुंडे आलेच, अजून नावच नाही, वाल्मिकचं नाव नाही तर धनंजय मुंडेचं नाव याचा काही संबंधच येत नाही. आणि मित्रांनो, करणारे माणसं एवढे शाकीर्द आहेत, एवढे हुशार आहेत, और वाल्मिक कराड कसा आपल्या फोनवरून बोलेल असं आहे ना. आज ते एवढे वर्ष राजकारण करतायत आणि सर्वात महत्वाचं म्हणजे आता काय होतंय माहिती का, सुरेश धसांची इच्छा पूर्ण केली, संदीप क्षीरसागरची इच्छा पूर्ण केली, प्रकाश सोळंकीची इच्छा पूर्ण केली, हे तिघं खुश की अजितदादा आता पालकमंत्री व्हायलेत. पण अजितदादा पालकमंत्री होत आहेत आणि उज्ज्वल निकम ला ही केस सुपूर्द करावी असा तिघांनी घेतलेला आग्रह. उज्ज्वल निकम अजूनही त्या अजून त्यांनी पूर्ण प्रतिक्रिया दिलेली नाही किंवा ते अजून स्वीकारलं का नाही अजून नक्की बातमी बाहेर आलेली नाही. पण अजून उज्ज्वल निकम सुद्धा असा आशंका ती घ्यावं का नको, ती केसच हातात घ्यावी का नको, कारण उज्ज्वल निकम हे भारतीय जनता पार्टीचे लोकसभेचे उमेदवार होते, त्यांचा पराभव झालेला आहे, म्हणजे पुन्हा वकिलीकडे आलेले आहेत. खरं तर उज्ज्वल निकम हे एक राजकारणात जाण्याचा एक व्यक्तिमत्वच नाहीये, ते एक फार मोठं व्यक्तिमत्व आहे. म्हणजे न्यायदानाच्या प्रक्रियेमध्ये उज्ज्वल निकमचा एक वेगळा ठसा आहे. तरी पण ते गेले राजकारणामध्ये, ठीक आहे, काही हरकत नाही. पण आता ते पुन्हा त्यांच्या त्यांच्या वकिलीकडे येत आहेत, ही गोष्ट ठीक आहे. पण <clears throat> त्यांचा मुलगा अनिकेत उज्ज्वल निकम, ॲडव्होकेट अनिकेत उज्ज्वल निकम धनंजय मुंडेंच्या बाजूने केस लढतोय की जगत मित्र सुतगिरणीच्या प्रकरणात जिल्हा मध्यवर्ती बँकेची केस आहे, ज्यामध्ये अनिकेत निकमकडे धनंजय मुंडेंची फाईल आहे. मग कसं काय मुलगा लढतोय त्यांच्या बाजून, बाप लढतोय त्यांच्या विरोधात, क्या चल रहा है, कैसा होणार आहे? आणि एक लक्षात ठेवा, संतोषची हत्या झालेली आहे, आता न्यायाची सुद्धा हत्या होईल का काय अशी शंका निर्माण व्हायला लागली आहे. कारण मित्रांनो, आता धन सुरेश धसांच्या भाषेतलं जे छोटा आका मोठा आका ते समीकरण बदललेलं आहे. छोटा आका कोण आहे आता? छोटा आका आता सुदर्शन घुले आणि मोठा आका विष्णू चाटे झालेला आहे. आका बदललेले आहेत. एक चेहरे पे कई चेहरे लगा लेते हैं लोग. अहो सुरेश धस, तुमच्याच भाषेत सांगायचं म्हणजे सुरेश धसांचा धसका आता बंद झालेला आहे. सुरेश धस झाले फस, कारण अमित शहानी टोचलेले कान आणि भारतीय जनता पार्टीने त्याला सांगितले की थोडं सबुरीने घ्या सुरेश धस. कारण सुरेश धसांना संदीप क्षीरसागरांना वाटत होतं की मुंडेंची स्पेस रिकामी झाल्याशिवाय आपली स्पेस तयार होणार नाही, आपलं राजकारणात प्राबल्य वाढणार नाही आणि मंत्रीपद होण्याची जी सुरेश धसांची सुप्त इच्छा पूर्ण व्हायला चांगला चान्स आलाय म्हणून रोज धस टीव्ही मध्ये होते. आता दोन तीन दिवस धस गायब आहेत. <laughs> इसो तो बोलते पडद्यामागचं राजकारण, म्हणून माझ्या कार्यक्रमाचं नाव ठेवलेलं आहे पडद्यामागचं राजकारण. पडद्यावरचं तुम्हाला सगळे सांगतील, पण पडद्याच्या मागं काय चालतंय हे सांगण्याचा आमच्या चॅनलचा उपयोग आहे, हे सांगण्याचा आमचं धारिष्ट आहे आणि हे सांगण्याचा आमचा हेतू आहे की सर्वसामान्य माणसाला हे पडद्याच्या मागच्या राजकारण समजलं पाहिजे. आणि तुम्हाला मी पुन्हा सांगतो की धनंजय मुंडे ना एक वर्षाच्या आत, सहाच महिने हो तरी पण आपण एक वर्ष धरलंय, पुन्हा बीडचे पालकमंत्री म्हणून धनंजय मुंडे येतील, हा माझा दावा आहे, शंभर टक्के दावा आहे. आणि एक लक्षात ठेवा, तिकडे पंकजाताईंना जालना दिलेलं आहे, बरोबर आहे. म्हणजे फडणवीसांनी, अजितदादांनी, एकनाथ शिंदेनी किती डोक्यानं काम केले बघा हे पालकमंत्री मारताना. म्हणजे तिकडं जरांगेंना कुठंतरी समोर पंकजाताई दिलेले आहेत, कारण पंकजाताईंचा पराभव जरांगेंनीच केला अशी चर्चा आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी कुठंतरी उट्ट काढायला पंकजाताई तिथे गेलेल्या आहेत का? पण पंकजाताईंना हे राजकारण तिथलं जाणण्याचं मानवेल का? रावसाहेब दानवे कोणती खेळी खेळतील? कारण रावसाहेब दानवे एक वेगळं रसायन आहे मित्रांनो, त्यांना आम्ही पण जवळून फार ओळखतो. आणि दुसरी गोष्ट बघा, एका दगडात दोन दोन पक्षी मारलेले आहेत. म्हणजे पालकमंत्री नावाचं जे दगड आहे त्याच्यामध्ये काय केले, पंकजाताईला दिलं जालना, पंकजाताईंना ते लातूरही देऊ शकले असते, नांदेडही देऊ शकले असते, पण नांदेडच्याच मराठा समाजाच्या लोकांनी विरोध केलाय की पंकजाताईंना आमच्याकडे पालकमंत्री देऊ नका. खरं तर लातूरचा काही विरोध नव्हता, कारण देशमुखांचं मुंडे परिवाराचं साठल होतं, गोपीनाथराव मुंडे आणि विलासरावांची मैत्री. खरं तर पंकजाताई चांगल्या सूट झाल्या असत्या लातूरला आणि <clears throat> सोपं झालं असतं, पण नाही, त्यांना जालना दिलंय, कारण कुठेतरी जरांगेंना इसो तो बोलते हैं पडद्यामागचं राजकारण. मित्रांनो, गडबड आहे, गडबड आहे दया, कुछ तो गडबड है. आणि एक दिवस लक्षात ठेवा, पुन्हा पुन्हा ती गोष्ट बोलतोय की विष्णू चाटे हा आता मोठा आका झाला आणि सुदर्शन घुले छोटा आका झाला, यांना काय व्हायची ती शिक्षा होईल. आणि हे जे दोन मोठे आका छोटे आका म्हणून सुरेश धस सारखं आठ दिवस टीव्ही मध्ये दररोज भोंगालून फिरत होते की आका आका धस, आका का चेहरा बदल गया है. आणि आता आका आणि पूर्ण हे प्रकरण आता वाल्मिक कराडापासून दूर चाललेलं आहे. आणि ज्या कॉन्फिडन्सली त्यांच्या पत्नी बोलतायत, ज्या कॉन्फिडन्सली त्यांचे कार्यकर्ते बोलतायत सूर्य आपले वाल्मिक कराडांचे की आमचे <coughs> वाल्मिकांना बाहेर येणार आणि शंभर टक्के बाहेर येण्याचे चान्सेस आता वाढलेले आहेत मित्रांनो. कारण कुठेतरी कुठेतरी आता अजितदादांच्या डोक्यामध्ये एक समीकरण पक्क झालेलं आहे की गृहमंत्री अनिल देशमुखावर आरोप झाले, निर्दोष सुटले, छगन भुजबळावर आरोप झाले, निर्दोष सुटले. म्हणजे आणि आम्ही आता किती किती लोकांचे राजीनामे घ्यायचे, त्यामुळे कशामुळे आम्ही शिक्षा द्यायची आमच्या मंत्र्यांना आणि राष्ट्रवादीचं नाव का बदनाम करून घ्यायचं? कारण अजितदादाला माहिती आता जर धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतला तर राष्ट्रवादी थोडी बॅकफुटवर येऊ शकते, भाजपचे कार्यकर्ते आक्रमक होऊ शकतात आणि पुढे येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये त्याचा फटका प्रत्येक शहरात बसू शकतो. पण अजितदादा महाराष्ट्रातली जनते काही एवढी दूधखुळी नाहीये. महाराष्ट्रातली जनता बोलणार नाही पण करायला चुकणार नाही, लक्षात ठेवा. आता ज्या पद्धतीनं राजकारण सुरू झालेलं आहे मित्रांनो, ज्या लाडक्या बहिणींच्या जीवावर तुमचं सरकार आलेलं आहे, त्याच लाडक्या बहिणींना आता धोका देण्याचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. तीच लाडकी बहीण आता विरोधात मतदान करू शकते, कारण आता अनेक लाडक्या बहिणी विरोधात जाणार, कारण त्यांना आता लाभच बंद होणार. आणि म्हणून मित्रांनो, मी तुम्हाला वारंवार सांगतोय की हे, आणि मागे सुद्धा एकदा सांगितलं होतं माझ्या व्हिडिओमध्ये की हे लाडक्या बहिणीचं दाखवलेलं गाजर लाडक्या फक्त एवढ्या निवडणुकीपुरतं आहे, पुन्हा लाडक्या बहिणींना हे मिळेल करण्याची शाश्वती नाही. आणि आता तोच प्रकार सुरू झालाय. कालच सांगण्यात आलं की आता त्याची पडताळणी होणार. आधी सांगितलं सरसकट देणार, आता सांगितलं पडताळणी होणार आणि त्याच्यामधून लाखो महिलांना लाडक्या बहिणींना वंचित ठेवलं जाईल आणि ह्या लाडक्या बहिणी पुन्हा विरोधात मतदान करणार. आणि आता त्यांनाही माहिती आता पाच वर्ष आपलं सरकार, आता केलं काय, महानगरपालिका आली का, कारण कार्यकर्त्यांचं मरण झालं तर चालतं, हो नेते निवडून आले पाहिजेत, कार्यकर्ता मेला तर चालेल. पण आज एक लक्षात ठेवा मित्रांनो, हे राजकारण कोणत्या दिशेला चालू आहे, म्हणून माझ्या कार्यक्रमाचं नाव आहे पडद्यामागचं राजकारण. मी तुम्हाला उलगडून सांगतोय की बीडचे पालकमंत्री अजित दादा म्हणून घोषित झाल्याबरोबर माझ्या डोक्यात एक चक्र आलं की एक वर्षाच्या धनंजय मुंडे तिथं पुन्हा पालकमंत्री होणार, पुन्हा वाल्मिक अण्णाचा जय जयकार होणार, पुन्हा वाल्मिक अण्णाचा जाहीर सत्कार होणार, पुन्हा वाल्मिक अण्णाच्या हातामध्ये बीडची सत्ता जाणार आणि पुन्हा बीडचं पालकमंत्रीपद वाल्मिक अण्णा भाड्याने घेणार आणि पुन्हा ये रे माझ्या मागल्या. म्हणून यमराजा स्वर्गाचे दार उघडे करून ठेवा. आता आता काय काय होईल काय सांगता येत नाही. पण मी मला जे एक वाटतंय की सुरेश संतोष देशमुखची हत्या झाली, त्याच्या न्यायाची हत्या होऊ देऊ नका, कारण यामागचा खरा सूत्रधार सापडणं अवघड आहे. आणि आता जो चेहरा आलेला आहे की आता एक एंट्री झालेली आहे की ती म्हणजे मोठा आका म्हणजे विष्णू चाटे आणि छोटा आका म्हणजे सुदर्शन घुले. अजूनही कृष्णा सांगळे सापडत नाहीये. हे अपयश नाही आहे का सरकारचं? आणि म्हणूनच आम्हाला बोला वाटतं की कुठंतरी <clears throat> सामान्य माणूस हा विचार करून करून तो विचार करतोय की हे काय चाललंय राजकारण. सुरेश धसांनी काढलेले एवढे मोर्चे, एवढे आंदोलन, अरे त्या संतोष देशमुखच्या मुलीच्या डोळ्यातले अश्रू पाहिले का रो जरा? त्या परिवाराला खरंच न्याय मिळणार? त्या परिवाराला न्याय मिळणार?
आणि वारंवार फडणवीस साहेब सांगतात की मी कोणालाही सोडणार नाही. बरोबर आहे फडणवीस साहेब, तुम्ही कोणालाही सोडणार नाही. आणि हे दोन लोक सोडून बाकी सगळ्यांना बघणार आणि ह्या दोन लोकांना निर्दोष सोडणार. हे त्रिपार सत्य, हे अगदी शंभर टक्के मी तुम्हाला सांगतोय की मला पूर्णपणे खात्री आहे की तात्पुरतं पालकमंत्री पद हे अजितदादांनी स्वीकारलेलं आहे आणि एक वर्षाच्या धनंजय मुंडे पुन्हा बीडचे नाही तर बाजूच्या जिल्ह्यात तरी पण पालकमंत्री हे धनंजय मुंडे होणार म्हणजे होणार. कारण धनंजय मुंडेंची देवेंद्र फडणवीसांची मैत्री, भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी मधला दुवा जर कोण असेल तर धनंजय मुंडे आहे. पहाटेच्या शपथविधीला सुद्धा धनंजय मुंडेंची साथ होती, पुन्हा सरकार तोडण्यामध्ये सुद्धा धनंजय मुंडेंची साथ. सगळ्या गोष्टीत जर सरकार बनवण्यामध्ये कुणाचा हात असेल तर धनंजय मुंडेचा दिमाग, हात आणि पूर्णपणे सहकार्य देवेंद्र फडणवीसांना लाभलेलं आहे आणि अजितदादांना लाभलेलं आहे. त्यामुळे हे दोघंही धनंजय मुंडेंच्या ओझ्याखाली आहेत, काही ऍक्शन करू शकत नाही ते. लोकांनी कितीही मोर्चा काढा, कितीही ओरडा, काही फरक पडणार नाही. त्यांनी सांगितलं की आम्ही पक्क ठरवलेलं आहे की धनंजय मुंडेंना पालकमंत्री करायचं आणि पुन्हा बीड त्यांच्या ताब्यात द्यायचं. जनतेचं काय व्हायचं ते होऊ द्या. कसं होणार आहे? न्यायाची प्रतीक्षा करायची आहे मित्रांनो. पण मला अजूनही वाटतंय की सुरेश धस, संदीप क्षीरसागर आणि प्रकाशदादा सोळंके, मनोजदादा जरांगे, हे गोष्ट लक्षात ठेवा की या ठिकाणी राजकारण वेगळं चालू आहे. या ठिकाणी संतोष देशमुखच्या परिवाराला न्याय मिळणार का? हो, शंभर टक्के मिळणारे. हत्यारांना तिथं फाशी होणार. जे आता म्हणजे कुठेही हे दोन सापडतील किंवा कोणी नाव घेईल वाल्मिक कराडचं किंवा धनंजय मुंडेचं, ही शक्यता शंभर टक्के कमी आहे मित्र. आणि त्यामुळं मला दावेपूर्वक सांगावं वाटतंय की यामध्ये धनंजय मुंडे अगदी सही सलामत बाहेर निघणार आणि यामध्ये वाल्मिक कराडात सुद्धा फक्त खंडणीमध्ये त्यांचं काय ते जे काय शिक्षा व्हायची ते होईल का, ते सुद्धा सिद्ध झालं तर इतक्या दिवस लागतात का सीडीआर काढायला, इतक्या दिवस लागतात का त्याची माहिती काढायला? अहो, सगळं संशयास्पद वातावरण. आणि म्हणून कुठेतरी आता सर्वसामान्य माणसाच्या मनामध्ये पाल चुकचुकायला लागली. मला अनेकांचे काल फोन आले आणि अनेकांनी काल कमेंट्स केल्या, अगदी धाडसानं केल्या. मी अजूनही सांगतो मित्रांनो, मी माझा कमेंट्स बॉक्स ओपन केलेला आहे, तुम्ही तुमचे मत मांडा. ही लोकशाही आहे. मी चुकलो मला ठोका, सरकार चुकलं सरकारला ठोका, पण सोडू नका. या लोकशाहीचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या घटनेचा अधिकार बजावा. मी पुन्हा सांगतोय, आका बदलला, चेहरा बदलला, केसचा ट्रॅक बदलला, वकील बदलला आणि पुन्हा शंकेचं वातावरण सुरू झालं. काल दमानिया ताईंनी जे सांगितलं ते अगदी बरोबर आहे की अनिकेत उज्ज्वल निकम, ॲडव्होकेट अनिकेत उज्ज्वल निकम हे धनंजय मुंडेचे वकील आणि धनंजय मुंडेंच्या विरोधात किंवा धनंजय मुंडेंच्या ज्या खून प्रकरणामधून सरकारची बाजू मांडणार उज्ज्वल निकम, हे कसं शक्य आहे?
तुम्हाला काय वाटतं जरूर कमेंट्स बॉक्समध्ये कळवा की खरंच संतोष देशमुखच्या परिवाराला न्याय मिळेल का? खरंच संतोषची तर हत्या झाली, आता न्यायाची हत्या होईल का? हे कमेंट्स बॉक्समध्ये कळवा, यस या नो मध्ये कळवा. काहीच बोलायचं एखादी लाईन टाका किंवा कळवा, व्यक्त व्हा. याच्यासाठी कमेंट्स बॉक्स आहे आणि ह्याच्यासाठी ह्या लोकशाहीचा युट्यूबचा आपल्याला उपयोग करायचा आहे. चला मित्रांनो, उद्या भेटूया पुन्हा नवीन विषयामध्ये. धन्यवाद. एक काम करा, केलं नसलं तर लवकर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, आपापल्या स्टेटसला लिंक ठेवा आणि Ratnakar Ausekar चॅनलला भरभरून आशीर्वाद द्या. नमस्कार.
सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव Ratnakar Ausekar. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी. ऑनलाईन रेकॉर्डिंग सीडीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव Ratnakar Ausekar. एक्कावन्न आवाजांचा बादशहा Ratnakar Ausekar. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी.
आवाजाचा बादशहा Ratnakar Ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.